Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत एक मस्तपैकी टेस्टी अशी भोगीची भाजी. भोगीच्या या मिक्स भाजीसाठी मी इथं घेतलेला आहे ओला पावटा, ओला मटार, ओला हरभरा, गाजर घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे आणि घेवडी घेतलेली आहे. अगदी झटपट आणि टेस्टी अशी ही भोगीची भाजी आहे. मी इथं 2 टेबलस्पून गोडं तेल घेतलेलं आहे. आपण आता फोडणी करून घेणार आहोत. भोगीच्या या मिक्स भाजीसाठी या व्यतिरिक्तही तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करू शकता. अतिशय छान टेस्टी अशी भाजी तयार होते. तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. लसूण 4 ते 5 पाकळ्या ठेचून मी इथं घालणार आहे. मी इथं 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, याच्यामुळे भाजीला खूप छान मस्त टेस्ट येते. मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, फोडणी छान मस्त परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. हे मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटोही घालू शकता. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. कांदा आपण छान मऊ करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं कांद्यामध्ये मीठ घालून घेणार आहे, ज्यामुळे कांदा छान मऊ होईल. भोगीची भाजी जी आहे या भाजीबरोबर बाजरीची भाकरी केली जाते आणि त्यावरती पांढरे तीळ लावले जातात भाकरीवरती आणि छान मस्त अशी बाजरीची भाकरी आणि ही भोगीची मिक्स भाजी. सर्व भाज्या या पौष्टिक असल्यामुळे सर्व एकत्रच आपल्या पोटात जातात आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. कांदा चांगला मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर आपण हे परतून घेणार आहोत.
धना पावडर आणि जिरा पावडर घातल्यानंतर ही भाजी खूप मस्त टेस्टी अशी होते. भोगीची जी भाजी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. ही माझ्या पद्धतीची भाजी आहे. या पद्धतीची भाजी आमच्याकडे केली जाते आणि म्हणून मी आज तुमच्यापर्यंत ही भाजी शेअर करत आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. भोगीच्या दिवशी वांग्याचं भरीतही केलं जातं. बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि वांग्याचं भरीत असा मेनू बऱ्याच ठिकाणी केला जातो. सर्व भाज्या आता छान मिक्स करून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट मी इथं 2 चमचे घालणार आहे. गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. भोगीची ही भाजी वाटण लावूनही केली जाते. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण याला लावलं जातं. तशाही प्रकारे खूप छान लागते. आणि त्याशिवाय शेंगदाणे, तीळ भाजून घेऊन ते सुद्धा वाटण याला लावलं जातं. तशाही प्रकारे ही भाजी केली जाते. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. साधारण 1 ग्लास मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, ज्याच्यामुळे भाजी छान शिजली जाईल. आणि आता आपण झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. या मिक्स भाजीमध्ये मी 2 वांगी आणि 2 गाजर वापरलेले आहेत आणि बाकीच्या ज्या भाज्या मी वापरलेल्या आहेत त्या साधारण 400 ग्रॅम वगैरे मिक्समध्ये आणल्या होत्या, त्या पद्धतीने वापरलेल्या आहेत. तुम्हाला कमी जास्त जशा वापरायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही भाज्या घेऊ शकता. आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता मी ओलं खोबरं घालणार आहे. तर मंडळी, ही भोगीची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर मला कमेंटमधून नक्की कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.